आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराला वेग आला आहे. सर्वच राजकीय पक्षांचे स्टार प्रचारक प्रचारसभा घेत आहे. पहिल्या टप्प्यासाठी येत्या 19 एप्रिलला तर दुसऱ्या टप्प्यासाठी 26 एप्रिलला मतदान होणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केरळमधल्या त्रिशूर इथं प्रचारसभेला संबोधित केलं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी त्यांच्या वायनाड या लोकसभा मतदारसंघात आज प्रचार रॅली काढली आणि नागरिकांशी संवाद साधला. विकसित आणि समृद्ध भारताच्या निर्मितीसाठी यंदाची लोकसभा निवडणूक ही निर्णायक असणार आहे. मोदी की गॅरंटी म्हणजे गॅरंटी पूर्ण होण्याची हमी असते, हा विश्वास सर्वसामान्य जनतेला असल्यानं जनता पुन्हा तिसऱ्यांदा भाजप सरकारला आशीर्वाद देणार असल्याचा विश्वास केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाच्या संकल्पपत्र 2024 जाहीर झाल्यानंतर प्रदेश कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यंदाच्या अमरनाथ आणि चार धाम यात्रेसाठी नोंदणी प्रक्रियेला आजपासून सुरुवात होते आहे. देशातल्या चार प्रमुख बँकांच्या 540 शाखांमध्ये आणि अमरनाथ श्राईन बोर्डाच्या संकेतस्थळावर नोंदणी करता येणार आहे. 13 वर्षांपेक्षा कमी आणि 70 वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या व्यक्तींना यात्रेसाठी नोंदणी करता येणार नसल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. आगामी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत आतापर्यंत 20 भारतीय नेमबाजांनी आपलं स्थान निश्चित केलंय. रिओ दी जेनेरिओ इथं ICCF Olympic पात्रता स्पर्धेत भारताच्या पलक गुलियानं महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात 217.6 गुणांसह कांस्य पदक जिंकलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारशा रेल्वे स्थानकावर फलाट क्रमांक 6च्या बाहेरच्या बाजूला मालगाडीचे दोन डबे रुळावरून खाली घसरले. ही घटना आज दुपारच्या सुमारास घडली. मालगाडी महाराष्ट्रातून अहमदनगरकडे जात होती. इतर पाचही रुळावरून वाहतूक सुरळीत चालू आहे. रेल्वेच्या वेळापत्रकात कुठलाही बदल झाला नसल्याची माहिती रेल्वे विभागाकडून देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.